दोन सख्ख्या बहिणी एका बाजूला उभ्या होत्या. त्यांचे वडील समोरील बाजूस पाटावर बसून होते. त्यांच्यामध्ये अंतरपाट धरण्यात आला होता. मंगलाष्टकाला सुरुवात झाली. ब्रह्मवादिनै शुभम भवतु सावधान असे गुरुजी म्हणताच उपस्थितांनी ब्रह्मवादिनींवर अक्षता टाकून टाळ्या वाजवल्या. नंतर दोन्ही मुलींना वडिलांनी आपल्या मांडीवर बसवले व आईने मुलींच्या गळ्यात हार घातला. या ऐतिहासिक क्षणाचे निमंत्रित साक्षीदार झालेले सारेजण या मुलींच्या मुंजीत केले जाणारा सर्व विधी संस्कार डोळे भरून पाहत होते. बीड बायपास येथील उद्योजक अजिंक्य दलाल यांच्या मुली आद्या वय आठ व आरोही वय पाच यांच्यावर रविवारी अभिजित मुहूर्तावर उपनयन संस्कार करण्यात आले. मुलींची मुंज कशी लागते या उत्सुकतेपोटी व त्या दोघींना आशीर्वाद देण्यासाठी नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. मुंज लागण्याआधी वेदमूर्ती मृदुल जोशी यांनी उपस्थित निमंत्रितांना मुलांच्या व मुलींच्या उपनयन संस्कारात काय फरक असतो, मुळात मुलींवर उपनयन संस्कार का करावे याची शास्त्राद्वारे ओघवत्या शैलीत माहिती सांगितली. मुलींचीही मुंज केली जाते हे आम्हाला या निमित्ताने कळाले, अशी उत्स्फूर्त प्रतिक्रिया उपस्थितांनी व्यक्त केली. सख्या बहिणींना सकाळी प्रायश्चित्त हवन केले. त्यानंतर चौल कर्मात मुंडन न करता प्रतिकात्मक स्वरूपात डोक्यावरील चार केस काढण्यात आले. स्नान झाल्यानंतर ब्रह्मवादिनींना त्यांच्या आईने आपल्या हाताने घास भरवला आणि त्यानंतर ब्रह्मवादिनी देवदर्शनाला जाऊन आल्या. मंगलाष्टक झाले. याज्ञिकांच्या वेळी दोघींनी जानवे धारण केले. त्यांनी गायत्री उपदेश घेऊन अग्निसेवा केली. भिक्षेसाठी दोघी तयार झाल्या. उपस्थित महिलांनी त्या दोघींच्या झोळीत भिक्षा वाढली आणि या उपनयन संस्काराची सांगता झाली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.